डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस व चोवीस या कालावधीमध्ये कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रभाग क्रमांक चार मुकुंद नगर येथे दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सोळा लाख पंचाण्णव हजार तीनशे एकोणचाळीस रुपये मंजूर झाले होते हे पैसे गेले कुठे नवीन रस्ता गेला कुठे रस्त्याचे काम का झाले नाही जुन्या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे काम करून आमदार विजय कुमार देशमुख यांच्या नावाचे बोर्ड जोमात लावत आहे पैसे आलेले गेले कुठे काम काही झाले नाही तात्काळ काम करण्यात यावे अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा विश्वभूषण कांबळे यांनी दिला आहे विधानसभेचे शिल्लेदार ठेकेदार अधिकारी यांचे वारसदार शाळा कॉलेज संस्थेचे हे साथीदार व शहर उत्तर मध्ये सामान्य नागरिकांना हालत हाल केलेले या ठिकाणचे आमदार तर वास्तविक विषय असा आहे की या ठिकाणी रस्ताहून पाच वर्ष झालेले तर आता म्हणजे विजयकुमार देशमुख यांचे जे बोर्ड या ठिकाणी लागत आहे हे सोळा लाख पंच्याण्णव हजार तीनशे एकोणचाळीस रुपयाचा आणि वास्तविक विषय असा आहे की या ठिकाणी हे रोड होऊन पाच वर्ष झाले या ठिकाणी ठिगळा लावायचं काम या ठिकाणी केलेलं हे बघा आता ज्या ठिकाणी डांबरीकरण करून हे तिघडा लावण्याचं काम या ठिकाणी मालकाने केलेलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे रस्ता आहे का त्याची परिस्थिती अशी आहे हे रस्ता हे रस्ता अशी परिस्थिती या ठिकाणी झालेलं आणि कामच झालेलं नाही हे बघा या ठिकाणी ढेग आणून टाकलेला आहे कामच झालेलं नाही दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी कशाही पद्धतीचं काम करून बोर्ड लावून सामान्य नागरिकांच्या या ठिकाणी पैसे हे दशत घालण्याचं काम या ठिकाणी आमदार करत आहेत आणि बोर्ड तर एवढं थाटामाटात लावत आहेत की या ठिकाणी कामच नाही आणि बोर्ड लावण्याचं काम या ठिकाणी जेणेकरून या ठिकाणी हा विचार करून तात्काळी काम रस्ता पूर्ण करण्यात यावा आणि जे ठेकेदारांनी जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं या ठिकाणी मी विनंती